दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथील रहिवासी कृष्ण पुंडलिक मेदने यांचा मालकीचा आयशर गाडी क्रमांक एम एच पंधरा जे सी अकरा सत्तर वडाळा गाव येथील सलमान शेख यांना भाडेतत्वावर देण्यात आली होती. महिन्याला गाडीचे हप्ते भरणार आणि पैसे देणार या बोलीनुसार गाडी देण्यात आली होती. परंतु गाडी मालकाचा विश्वासघात करून गाडीचे हप्ते न भरता गाडी गुजरातला विल्हेवाट लावण्यात आली. याबाबत गाडी मालक मेदने यांनी निफाड police ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. उपविभागीय police अधिकारी डॉक्टर निलेश पालवे आणि निफाड police ठाण्याचे police निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार बी एम पवार, police शिपाई व्ही बी जाधव यांच्या पथकाने तपास केला. फिर्यादीकडून सखोल चौकशी करून गाडी गुजरातच्या चंदोन वापी जिल्हा वलसाड येथे असल्याचे समजले. निफाड पोलिसांनी तात्काळ गुजरातला जाऊन गाडीचा शोध घेऊन ती गाडी ताब्यात घेतली. तपास पथकात police हवालदार बी एम पवार डिकले, police शिपाई व्ही बी जाधव, राजू दरोडे जाधव आणि police नाईक सांगळे यांचा समावेश होता. या पथकाने अपहार झालेला माल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. त्यामुळे निफाड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.